नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी Rajiv Gandhi I T park Hinjewadi आणि परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांचा प्रत्यक्ष जाऊन आढावा घेतला. तसेच या भागातील मेट्रोच्या कामाची पाहणी देखील अजित पवारांनी केली. काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे जलमय झालेली Hinjewadi आणि त्यामुळे वाहतूक कोंडी, अपूर्ण रस्त्यांचे प्रश्न, वाहतूक नियम मोडणाऱ्यांची संख्या तसेच इतर स्थानिक अडचणी अजित पवारांनी समजून घेतल्या आणि त्यावर तात्काळ उपाययोजना कराव्यात अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराच्या विविध विषयांवर राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत भक्तिशक्ती निगडी ते रावेत, मुकाई चौक, किवळे, पुनवळे, वाकड, Hinjewadi या मार्गावर प्रस्तावित नवीन मेट्रो मार्ग सुरू करण्यासंदर्भात चर्चा झाली. या मार्गामुळे परिसरातील वाहतूक सुरळीत होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पिंपरी चिंचवड शहरातील आदी अम्मा बिल्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत नव्याने उभारण्यात आलेल्या सोलर पॅनलचा शुभारंभ आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी जगताप यांनी सोलर पॅनलचा शुभारंभ करून पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोत अवलंबल्याबद्दल सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलं. हरित ऊर्जा वापराच्या दिशेने सोसायटीने उचललेलं हे पाऊल निश्चितच अनुकरणीय आणि प्रेरणादायी आहे. पिंपरी चिंचवडच्या निगडी तळवडे मार्गावरील अत्यंत महत्त्वाचा TriveniChowk वाहतूक कोंडी आणि अपघातांच्या छायेत सापडलाय. अतिक्रमण हटवून रस्त्याचं रुंदीकरण तीन महिन्यांपूर्वी पूर्ण झालं, पण आजतागायत या चौकात सिग्नल यंत्रणा बसवण्यात आलेली नाही. परिणामी चारही दिशांमधून वाहने एकमेकांसमोर येत आहे. वाहतूक गोंधळ तर उडतोच आहे, सोबतच अपघाताचा धोका देखील वाढत चाललाय. मुंबई pune एक्सप्रेसवेवरील तेरा किलोमीटर लांबीचा MissingLink प्रकल्प अंतिम टप्प्यात असून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत खुला होण्याची शक्यता आहे. यामुळे खोपोली घाटातील धोकादायक वळणं टळून प्रवास पंचवीस मिनिटांनी कमी होणार आहे. हा प्रकल्प पंच्याऐंशी टक्के पूर्ण झाला असून त्यात दोन बोगदे, सहाशे पन्नास मीटर उंचीचा केबल स्टे ब्रिज, आपत्कालीन मार्ग आणि हवामान नियंत्रण यंत्रणा बसवण्यात येणार आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयात अजूनही डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध नाही. नोंदणी, तपासणी, चाचण्या आणि औषधासाठी फक्त रोख रक्कमच स्वीकारली जाते. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाचे हाल होत असून वेळ वाया जाऊन उपचारांमध्ये विलंब होतोय. रुग्णालय प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार यू पी I आणि कार्ड पेमेंटसाठी सॉफ्टवेअर विकसित होत असून एक ते दीड महिन्यात सुविधा उपलब्ध होईल. फेब्रुवारीमध्ये महानगरपालिकेने कुदळवाडीत अनधिकृत बांधकामावर कारवाई केली, मात्र त्यानंतरचा राडारोडा अद्यापही जागेवर आहे. पावसामुळे कुजलेल्या मलब्यातून दुर्गंधी आणि डासांची पैदास होत असून सांधेदुखी, त्वचारोग, मलेरिया, डेंग्यूसारखे आजार वाढले आहेत. नागरिकांनी महापालिकेकडून मलबा त्वरित हटवण्याची मागणी केली आहे, पण दुर्लक्षामुळे आरोग्य संकट निर्माण झालंय. रस्त्यावरून जाणेही कठीण झालं असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी आता केली जाते. पिंपरी चिंचवड महापालिकेने प्रॉपर्टी टॅक्स थकवणाऱ्या मोठ्या करदात्यांवर धडक कारवाईला सुरुवात केली आहे. ज्यांच्यावर पाच लाखांपेक्षा जास्त मालमत्ता कर थकलेले आहे अशा सुमारे दोन हजार बावीस थकबाकीदारांना नोटीस बजावण्यात आली असून दहा दिवसात कर भरावा, अन्यथा त्यांच्या मालमत्तेवर थेट जप्तीची कारवाई केली जाईल असा इशारा महापालिकेने दिलाय. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.